ब्रह्मपुरी शहरामध्ये 3 वर्षांपासून सेवा देत असलेले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिशिर वंजारी यांच्या रुग्णालयामध्ये रुग्णांसाठी शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते 4 पर्यंत मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये शेकडो रुग्णांनी आपली नाव नोंदणी करून मोफत रुग्णसेवेचा लाभ घेतलाय. ब्रह्मपुरी शहर आरोग्य नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातून रुग्ण ब्रह्मपुरी शहरातील विशेष तज्ज्ञ डॉक्टरांकडे उपचार करण्यासाठी येत असतात. मात्र असे बरेच गोरगरीब रुग्ण आहेत की जे पैसे अभावी उपचार करू शकत नाहीत. त्यांना या संधीचा लाभ व्हावा या उद्देशानं वंजारी हॉस्पिटलचे संचालक तथा हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिशिर वंजारी यांनी मोफत हृदयरोग आणि किडनी रोग निदान आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये नागपूर येथील नामवंत किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद डेकाटे, छातीरोग आणि एलर्जी विशेष तज्ज्ञ डॉक्टर जितेश आत्राम, वंजारी हॉस्पिटलचे निवासी डॉक्टर के शेंडे यांनी रुग्णसेवा देऊन रुग्णांची ECG तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी यासह अन्य प्रकारच्या तपासण्या केल्या. याबद्दल वंजारी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शिशिर वंजारी यांच्यासह किडनी तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद डेकाटे नागपूर, तसेच छातीरोग आणि एलर्जी विशेष तज्ज्ञ डॉक्टर जितेश आत्राम, तसेच वंजारी हॉस्पिटलचे निवासी वैद्यकीय डॉक्टर के शेंडे यांचे सुद्धा रुग्णांनी आभार मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी या आयोजनासाठी वंजारी हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी सध्या ब्रह्मपुरी येथील वंजारी हॉस्पिटलमध्ये आहे. आज डॉक्टर शिशिर वंजारी साहेबांच्या दवाखान्यामध्ये खरं तर गरजू रुग्णांसाठी म्हणा किंवा गोरगरीब रुग्णांसाठी म्हणा, आज मोफत औषधोपचार आणि शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जे गरजू लोक खरंच त्याचा उपयोग करून घेऊ शकत नाही किंवा ते दवाखान्यात येऊन किंवा पैशाअभावी कमी पडतात, अशा रुग्णांना त्यांची रुग्णसेवा वेळेवर मिळावी आणि त्यांच्याकडे ज्या काही बिमाऱ्या असतील त्या नष्ट करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत डॉक्टर शिशिर वंजारी सर आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, किती तपासण्या झाल्या, कोणत्या तपासण्या होत्या आणि रुग्णांबद्दल काही माहिती द्या.
धन्यवाद. आज आपण इथं एक शिबिर आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये हृदयरोग, किडनी रोग आणि फुफ्फुस संबंधी जे रोग आहेत त्याच्याबद्दल थोडंसं पेशंटला मार्गदर्शन व त्याच्या चाचण्या केल्या. आता जसं आपण बघून राहिलो, हृदयाचे रोग जे आहे ते वयाच्या अनुसार बदलत चालले. अगोदर जे 60च्या नंतर हार्टचे प्रॉब्लेम असायचे ते आता आपल्याला 20-30 ह्या वया पण मध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर ह्याच दृष्टिकोनातून आपण हा शिबिर आयोजन केला होता. 100 ते 150 पेशंट आपण आज तपासण्या करून, त्यांचे रक्त तपासण्या करून त्यांना BP आणि शुगर आणि किडनीच्या टेस्ट करून ECG वगैरे तपासण्या करून आपण त्याच्या हृदयाबद्दल, किडनीबद्दल माहिती केली. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण पेशंट बघितले, जे यंग पेशंट आहेत त्यांना आता ब्लड प्रेशर, शुगरसारख्या बिमाऱ्या कमी वयामध्ये सुरू होत आहे. त्याच्यामध्ये हार्ट अटॅक जो आहे हा प्रमाण खूप जास्त वाढत चालला आहे. त्याच्या मुख्य कारण आहे खाण्यामध्ये जे बदल, खाण्यापिण्यामध्ये जे बदल पडत आहे आणि जीवनशैलीमध्ये आजकाल ज्या प्रकारे आपली जीवनशैली आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्या मोबाईलचे वापरणे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त लेट नाईट झोप बरोबर नसणे आणि कॉम्पिटिशन म्हणून जे स्ट्रेस वाढलेला आहे आणि एक्सरसाइजचे जे कमी होत आहे. जसं आता कोविडच्या टाईममध्ये घरी बसून लोकं ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे, त्याच्यामुळे एक्सरसाइजची हे जे सगळ्या गोष्टी आहेत ते कमी पडत आहे. आणि सोबत जो खानपान आहे, ज्याच्यामध्ये आपण बघतो जंक फूड जे वाढत चालले आहे किंवा ऑइली फूड जे आपण जास्त प्रमाणात खाऊन राहिलो आणि ज्याच्यामध्ये एस्पेशली शुगर रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याही प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. हे सगळे जेव्हा जोडून बघितलं तर हे सगळ्यात महत्त्वाचे आहे की हे सगळं मिळून हृदयाचे आणि किडनी किंवा फुफ्फुस संबंधी जे रोग आहे त्याच्यामुळे ते वाढत चालले आहे. तर याच्याबद्दल आपण आज पेशंट आणि त्यांना रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना याच्याबद्दल आपण थोडं शिक्षित केलं, त्याच्याबद्दल त्यांना माहिती दिली आहे. नवीन रुग्ण आज आपण बऱ्यापैकी बघितलं तर आज 150 पेशंटमध्ये कमीत कमी 20-30 पेशंट नवीन निघाले, ज्यांना ब्लड प्रेशर, शुगर होता पण त्यांना माहीत नाही आहे. कारण कधी कधी लक्षण यायला उशीर लागते, तर असे लक्षण नाही आल्यामुळे का राहते, पेशंट लोकं तपासणी न केल्यामुळे काय होते त्यांना माहीत नाही राहत. साधे थोडेफार लक्षणं जसं दम येणे, कधी एखाद वेळेस छाती दुखली किंवा ॲसिडिटी असेल तर लोकं चेकअप करत नाही. त्याच्यामुळे काय होते, हार्टचे संबंधी किंवा आणखी कोणते फुफ्फुस संबंधी किंवा किडनी संबंधी काही रोग असतील त्याची माहिती आपल्याला मिळत नाही. आज आपण बघतो की एक पेशंटचं, एक कोणताही सामान्य माणूस सपोज करा इन्शुरन्स करायला जातो, त्याच्या ह्या तपासण्या केल्याशिवाय त्याला त्या इन्शुरन्सही मिळू शकत नाही. कारण जोपर्यंत त्याला काही रोग असेल, रोग असलेल्या पेशंटला सपोज हार्टचे प्रॉब्लेम असेल, त्यांचे इन्शुरन्स काढणं खूप कठीण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची अभाव आहे आपल्याकडे. जसं साधे ECG करून जसं ॲसिडिटी वाटते आपल्याला, जसं आता एका पेशंटला ॲसिडिटी वाढत आहे, वारंवार होतच आहे, पण तो कधी तपासणी करून ECG काढत नाही, फक्त गोळ्या घेतात. साधारण कोणी डॉक्टरला दाखवून, GP लोकांना दाखवून ते मेडिसिन घेत असतात त्याच्या आणि ते अंगावर काढतात. कधी कधी हे हार्ट अटॅक असतात. तर ह्या गोष्टी सगळ्या माहिती करण्यासाठी तपासण्या, ECG एक साधी तपासणी आहे जे कमी याच्यामध्ये होऊ शकते आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण हार्टची बऱ्यापैकी माहिती मिळू शकते.
किडनी तज्ज्ञ डेकाटे सर आहेत, ते नागपूरहून आलेले आहेत. सर, किती का म्हणजे पेशंट आपल्याला या ठिकाणी म्हणजे किडनीच्या आजाराचे मिळाले?
जवळजवळपास 15 ते 20 लोकांना आम्ही बघितलेलं आहे. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे आपल्या अशा खेडोपाडी अशा उच्च दर्जाच्या आरोग्यसेवा मिळणं तसं मुश्किल आहे. मी तर वंजारी सरांचं म्हणेल, कौतुकच करेल की त्यांनी अशा दुर्गम भागात येऊनसुद्धा हे कार्डिओलॉजीचं काम आणि हे हार्ट रिलेटेड डिसीजसाठी हे जे हॉस्पिटल उभं केलेलं आहे, ती फार चांगली गोष्ट आहे. आजूबाजूच्या लोकांना जिथे हे छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी नागपूर किंवा त्यापुढेही जावं लागत होतं, ते आजकाल या ठिकाणी अवेलेबल आहे, ही चांगली गोष्ट आहे. किडनी पण तसंच आहे. अशा दुर्मिळ किंवा अशा खेडोपाडी असं तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा मिळणं तसं कठीण असतं. आणि किडनी आजार तर असा आहे की त्याच्या सुरुवातीला काही लक्षणच नसतात. जिथपर्यंत आपण टेस्ट करत नाही किंवा ते टेस्ट करून पकडत नाही, तिथपर्यंत कळत नसतं. आणि शेवटी चौथ्या पाचव्या स्टेजवर गेल्यानंतर जेव्हा डायलिसिसची वेळ येते, तेव्हाच बऱ्याचशा लोकांना कळतं की अरे, आपल्या दोन्ही किडन्या डॅमेज आहेत किंवा आता काही ना काही करायची गरज आहे. पण तिथपर्यंत फार उशीर झालेला असतो. तर लवकर त्याचं रोगनिदान करून त्यावर लगेच उपाययोजना करणं महत्त्वाचं असतं. बरेचदा हे पेशंटला आपल्याकडे तर इतकं हेल्थ अवेअरनेस वगैरे नाहीच आहे, त्यामुळे हे कळत नाही. आणि अशा खेडोपाडी अशा सेवा जर पुढे मिळत राहिल्या तर बऱ्याचशा लोकांना याचा लाभ मिळेल. जसं आज बऱ्याचशा लोकांना 100-150 लोकांनी याचा लाभ घेतला, ते या एरियासाठी चांगली गोष्ट आहे किंवा आजूबाजूच्या लोकांसाठी ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. असेच पुढे पण आम्ही आयोजन आमच्याकडनं किंवा वंजारी सरांकडनं करण्याचा प्रयत्न करत राहू. आणि मी वंजारी सरांचं आणि मॅनेजमेंटचं आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्या शिबिराचं आयोजन केलं आणि आम्हालाही त्यात काही मदत करायला संधी मिळाली. खरं तर मी त्यांचा आभारी आहे.
खरंच खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी दिलं. या पलीकडे म्हणजे या अगोदर जे आहे तर जो नागपूरला हृदयविकाराचा पेशंट होता तो नागपूरला न्यावा लागत होता. आता खरं तर या आरोग्य नगरीत म्हणजे ब्रह्मपुरीतच ही सेवा प्राप्त झाल्याने नक्कीच जो नागपूरला जाणारा पेशंट तो आता ब्रह्मपुरीत बरा व्हायला लागला. खरंच अशाच आयोजन सर तुमच्याकडनं होत राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.